आपलं मार्गदर्शन करावं.
आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी उद्घाटन केलं ते आपले लाडके श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, माजी आमदार दीपकरावजी चव्हाण, त्यानंतर दत्ताबाप्पा अनपट, सुभाष नाना, बाळासाहेब नलवडे, दिलीपराव नलवडे, या आजच्या कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर यादव आणि सर्वच मान्यवर, अ, अरविंदभाई मेहता, सर्व पत्रकार. आता डॉक्टरांनी आपापले अनुभव सांगितले. मी फक्त एकच सांगणार आहे की आत्ता जसं आता इथं उद्घाटन झालं, तसंच किती साली हो डॉक्टर ते? हां, अठ्ठ्याऐंशी ना? एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली ज्या काळात मी सरपंच होतो, एकोणीसशे एक्क्याऐंशी ते सत्त्याण्णव मी सरपंच होतो, त्यावेळेला डॉक्टर नुकतेच डॉक्टर झाले होते, डॉक्टर बी के यादव. आणि त्यांनी आपल्या इथे एक ओ पी डी सुरू करायचं ठरवलं, आदर केला आणि जागा काय अशी उपलब्ध होत नव्हती त्यावेळेला, इमारती वगैरे फार कमी असायच्या. मग आम्ही आमचं ऑफिसच अ, ग्रामपंचायतीत त्यांना दिलं आणि आमचेच लोक नोंदणी करण्यासाठी पेशंट ठेवले. तर त्या काळामध्ये रोज ऐंशी ते शंभर पेशंट डॉक्टरांच्याकडे येत होते आणि तेव्हापासून जी भरभराट सुरू झाली डॉक्टरांची, त्यानंतर फलटणला हॉस्पिटल झालं. फलटणलाही इकडच्या या पश्चिम भागातल्या लोकांनी त्यांना अतिशय असं मोलाचं सहकार्य केल्यामुळं हॉस्पिटल पण एक नंबरचं त्या काळात हॉस्पिटल अ, डॉक्टरांचं चालत होतं आणि तशाच पद्धतीचं आता सुरुवात झालेली आहे. अशीच भरभराट त्या कुटुंबाची होवो. जे त्यांचे जे सगळे नवीन जे डॉक्टर झालेत त्यांना मी एकदा शुभेच्छा व्यक्त करतो. आणि डॉक्टरने आता आपल्याला महाराजांच्याबद्दल, त्यांच्या घराण्याबद्दल, त्यांच्या कुटुंबाबद्दल सर्व काही सांगितले, त्यामुळे इतर कुठल्या विषयात न जाता सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.